काय चाललंय? सारखं आकुलता व्याकुलताच चालली. म्हणून जितकं आपण स्वाध्याय करतो, स्वाध्यायाचा अर्थ काय? स्व अधि अय. स्व म्हणजे स्वतःच्या, अधि म्हणजे आधाराने, अय म्हणजे परिणत होणं. जो स्वतःच्या आधाराने परिणत होतो तो झाला स्वाध्याय. आणि नुसतं आपण चार ओळी वाचल्या आणि ठेवून दिलं पुस्तक, पण त्याच्यावर काही चिंतन मनन केलं नाही तर काही उपयोग नाही. म्हणून त्याच्यावर आपण काय वाचलं, आपल्या जीवनात त्याचा काय उपयोग आहे, असा जर आपण विचार केला तर ते आपल्याला वाचून उपयोग आहे. आणि जर आपण विचार केला नाही तर आपलं जीवन काय चाललं आहे, मग खायचं प्यायचं मौज मजा करायचं, ह्यातच आपलं जीवन चाललं आहे. म्हणून मी प्रत्येक क्षणी कसं आहे, जाणणारा आहे. चालताना चालणारा नाही, जाणणार आहे. खाताना खाणारा नाही, जाणणार आहे. कोणती पण शरीराची क्रिया चालली असेल तर मी कसं आहे, जाणणारा आहे. मग बघा, एका रेल्वेमधनं 24 वर्षाचा काहीतरी मुलगा असतो आणि त्याची आई, तो खिडकीजवळ बसलेला असतो आणि सारखंच तो काय म्हणतो, झाडं पडतात असं तसं, लहान मुलं जसं बोलतात तसं बोलू लागला. मग त्यांना विचारलं कोणीतरी शेजारी बसल्याने, त्या इतका मोठा मुलगा असून लहान मुलांसारखं का करतोय? तर त्यांनी सांगितलं, त्याचे मी आत्ता डोळे काय केलेत, ऑपरेशन करून दुरुस्त केलेत आणि त्याला आत्ता दिसू लागलाय, म्हणून तो काय करतोय, लहान मुलासारखा काय करतोय, बोलतोय. म्हणून यातनं लक्षात काय आलं की जितकं आपण स्वतःच्या स्वरूपात राहत नाही तितकं आपल्याला आकुलता व्याकुलता आहे. आणि स्वरूपात राहिलो तर सगळ्या आकुलता व्याकुलता काय होते, बंद होते. म्हणून मी माझा जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जाणू लागलो. असं इकडं बसा जरा, वाटायला लागलं. तर आपण जाणणार आहे, जाणणार आहे असं जाणू लागलो तर आपण काय झालं, आता अनादिकालापासून आत्मानुभूती घेतली नाही म्हणून त्या मुलासारखे आपण लहान झालो. आणि लहान झालो आणि काय झालं, आपण सारखं म्हणतोय की मी एकटा आलो, एकटा राहणार आहे असं म्हणतोय, परंतु त्या मुलासारखंच आपल्याला मग कोणीतरी म्हणेल की कसं काय तुम्ही असं इतकं लहान मुलासारखं मी जीव आहे, जाणणार आहे असं म्हणताय. मग तिथं आपण काय सांगायचं, अनादिकालापासून हे संस्कार केले नाही आणि ते संस्कार केलेले नसल्यामुळं आता आपल्याला स्वतःला जाणण्याचे संस्कार करायचे आहेत. आणि जितकं आपण स्वतःला जाणण्याचे संस्कार करतो तितकं आपल्याला शांतीच शांती आहे. म्हणून किती आपण अनादिकालापासून सगळा वेळ वायफट घालवलाय, खायचं प्यायचं मौज मजा करायचं, जायचं का कुठं ट्रिपला काश्मीरला? काय जाऊ की का नको म्हणतो आता. म्हणजे किती विचित्र की हिंदू म्हणलं की गोळी घातली, म्हणजे हे सगळं काय झालं. आणि आता परत काय त्यांच्यावर दुर्दशा आली, तिथलं पाणी द्यायचं बंद केलं पाकिस्तानला, आणि आता बादल्या घेऊन ते तिथे येऊन उभारले तर आम्हाला पाणी द्या, पाणी द्या, आम्हाला पाणी नाही आहे. म्हणजे सगळं आपल्या हाताने अवलक्षण. अवलक्षण म्हणजे जे करायला नको ते आपण करून घेतो. म्हणजे आपण काहीच गरज नाही आहे आपल्याला कुठं जायची वगैरे. आणि जिथं धर्म नाही तिथं तर कधी जायचं नाही. आहे का मंदिर बिंदिर तिथं?
हां, काहीच नाही आहे. आणि उगीचच आपण काय पण कुठं पण जायला लागलो तर ही सगळी आपली दुर्दशा चालली आहे. म्हणून मी माझा जाणणार आहे, जाणणार आहे असं आपण जाणलं तर आपल्याला काय होतं आहे, जाणणाऱ्या जाणणाऱ्या असं जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि जाणणं स्वभावाला जाणलं नाही तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे.
दुःख आहे.
म्हणून काय असतं की जितकं आपण चांगले संस्कार करतो तितकं आपल्याला शांती आहे, आणि जितके विभावांचे संस्कार करतो तितकं आपल्याला काय आहे, अशांती आहे. म्हणून अनादिकालापासून इतके विभावभाव केलेत, खायचं प्यायचं मौज मजा करायचं, आणि त्या विभावाच्या संस्कारांनीच आपल्याला काय झाली, सगळी दुर्दशा झाली. म्हणून आपण काय आहे की आतमध्ये हा मी चिदानंद म्हणून जाणीव केली तर सम्यक दर्शन झालं, आणि ही जाणीव केली नाही तर आपण मिथ्यात्वीच राहिलो. म्हणून आपल्याला प्रत्येक क्षणी काय करायचं आहे, मी न्यायक आहे, न्यायक आहे, न्यायक आहे असा आत संस्कार करायचे आहेत. म्हणून दोन नाही काय सांगितले प्रवचनसारमध्ये, संस्कार स्वभाव नाही आणि अस्वभाव नाही. स्वभाव नाही म्हणजे जसा गुलाबाचा काटा टोकेरी असतो, त्याला कुठल्या फॅक्टरीत घालून टोकदार करतो का? करत नाही. मग तो जसा टोकदार असतो तसा आपला स्वभाव ज्ञानदर्शन आहे, त्याला कुठल्या फॅक्टरीत घालून ज्ञानदर्शन करतो का आपण? करत नाही. मग तसं इथं स्वभाव नयाला संस्कार करण्याची गरज नाही. आणि आता अस्वभाव नयाने काय सांगितलं की तो लोहार काय करतो की त्या भात्याला तापून तापून त्याच्यावर घणगाव घालतो आणि टोकदार करतो. हे झालं अस्वभाव नयाचं उदाहरण. मग बघा, अस्वभाव नयाने काय करतो, संस्कार करतो, आणि स्वभाव नयाने संस्कार करण्याची गरज नाही. मग आपण आत्मानुभूती घेतली, संस्कार करू लागले पर्यायामध्ये, कारण पर्यायासारखे काय चालले, विभावभाव चालले, आणि त्या विभावभावांवर काय करतोय आपण की संस्कार करतोय की स्वतःला जाणायचंय, स्वतःला जाणायचंय. तर हा झाला अस्वभाव नाही. आणि त्रिकाली ध्रुव स्वभाव आहे त्याला संस्कार करण्याची गरज नाही, मग तो झाला स्वभाव नाही. म्हणून आपल्याजवळ आपलं सगळं वैभव आहे, पण आपण त्या आतल्या वैभवाला पाहत नाही. आणि त्यामुळे आपल्याला काय वाटतंय, बाहेरचं खाणं पिणं मौज मजा करणं हेच आपलं वैभव आहे. पण ते वैभव खरं वैभव आहे का? किंवा आज दुकानामध्ये किती नफा मिळाला? आज दुकान उघडलं नाही, उघडलं का नाही काय सांगतोय, किती नफा मिळाला दुकानात?
आम्ही काही काढून घेणार नाही, फक्त घडवायचं आहे. किती नफा मिळाला आज? 5 रुपये, 10 रुपये, 10,000 म्हणतात. ते पण कमीच झालं, 10,000 जास्तच मिळत असेल की नाही? मग काय करतो आपण त्यातलं ते मिळालेलं आपण काय करतो? सगळं विभाव भाव करण्यासाठीच करतो की नाही? काढतो का त्यातनं आपण असं दान म्हणून? ऑस्ट्रेलियाला त्या किरण शांची मुलगी आहे ना, तर तिचा मुलगा, त्यांनी नवीन क्लिनिक टाकलं तिथं. तर त्यांनी सांगितलं की मी ह्यातलं 10%
दान.
दान करणार. आणि त्यांनी पाठवलं पण काहीतरी 50,000 का काय 51,000 काहीतरी. मग त्यांना कसे भाव झाले की आपण सगळं विभावासाठी वापरायचं नाही.
नाही.
मग आपल्याला तसे भाव होतात का आता आपण, की आपण पण दान करावं काहीतरी? दुकानात किती रोज नफा होत असतो बोला?
हिशोब काय करत नाही ना.
हिशोबच करत नाही. आणि मग ते विभाव करण्यासाठी किती घालवतो सगळंच. तुमचं काय दुकान आहे का डॉक्टर आहे?
डॉक्टर.
मग ते दुकानाचं बसतो का वेगळं डॉक्टर ते?
डॉक्टर वेगळं.
नाही, वेगळे.
हां, मग किती आपण नफा मिळाला त्याच्यावर आपण किती टक्के काढायला पाहिजे दानासाठी, हे आपण विचार करायचा.
वेगळे आहे.
आणि जर आपण नुसतं खर्चच करत राहिलो संसारासाठी तर काही उपयोग नाही.
नाही.
मग माहीत आहे ना, ते एका फॉरेन एक मनुष्य असतो, त्यांनी 53 वर्षापर्यंत काही दान वगैरे केलं नाही. आणि दान वगैरे केलं नाही म्हटल्यावर काय झालं आता की त्याला एकदम 53व्या वर्षी काय झालं, खूप तो आजारी पडला. इतका आजारी पडला की तो डॉक्टर म्हणले आता काही वाचणार नाही तुम्ही. आणि वाचणार नाही म्हटल्यावर तिथं काय झालं की वाचणार नाही म्हटल्यावर तो इतका घाबरला की त्याने हटकन सगळं काय केलं, एवढी मोठी इस्टेट होती ती दान केली. ते बारक्यांना घेतलं फक्त तिकडे लागलं. तर इतकी मोठी सगळी इस्टेट होती ती काय केली, दान केली.
दान.
आणि दान केल्यावर तो पुढं 98 वर्षापर्यंत निरोगी जगला. कशाचं फळ मिळालं?
दान.
दानाचं. दान केल्यामुळं अंतराय कर्म काय झालं, कमी झालं. म्हणून आपण कसं, म्हणून ते मला त्यांचं जरा कौतुकच वाटलं. आणि परत ते आईवडील पण काय म्हणतात ऑस्ट्रेलियाचे की आम्हाला सांगा दर महिन्याला किती इथं कुणाला काही गरज असेल तर आम्ही तेवढं सगळं पाठवून देतो. मला तसं काही सांगता येत नसतंय. तर त्या मुलाचं तर 10% त्यांनी काढलंच दान. म्हणजे आपल्याला सुद्धा असं करायला पाहिजे. पण आपण काय करत राहतो सारखं, जेवढं मिळतं आहे तेवढं विचार बँकेत जमा करून ठेवतो. आणि आता आता आपलं आयुष्य संपलं तर पुढच्या जन्मी घेऊन जाणार नाही का? मग ह्यातनंच आपल्याला बोध घ्यायचं आहे की मला खूप दानाचे भाव व्हायला पाहिजेत. आणि जितकं दानाचे भाव होते तितकं काय झालं, अंतराय कर्म कमी झालं.
कमी.
आणि दानाचे भाव केले नाही तर सारखं अंतराय कर्म करून काय करतो आपण, दुर्दशेला प्राप्त होतो. म्हणून आपल्याला काय संस्कार पाहिजेत की मला ब्रह्मचारीच व्हायचं आहे. ब्रह्मचारी व्हायचं आहे म्हटल्यावर रोज काय करायचं, रोज काय करायचं, 556 माळाचं प्रायश्चित्त घ्यायचं. आणि ते प्रायश्चित्त मग करताना पुष्कळ त्याच्याबरोबर दान एक बॉक्स करून करत राहायचं. आणि ते सगळ्या साधर्मी ब्रह्मचारींना पण दिलं तर बघा की उद्याच आपली परिणती अशी होते की मला ह्या संसारात आता दुःखामध्ये पडायचं नाही. आणि पुष्कळांनी इथं हा प्रयोग केला आहे आणि हा प्रयोग केल्यामुळेच खूप जण काय झाले, त्यातले ब्रह्मचारी झाले. मग आपल्याला व्हायचं की नको व्हायचं
बाहेर यायचं का?
तर मी न्याय काय, न्याय काय, न्याय काय,
बाहेर लय जण आले.
तर आता मी नाही उठत आता. म्हणून मी न्याय काय, न्याय काय, न्याय काय असं जर आपण आतमध्ये स्वतःच्या स्वरूपाची रुची केली तर ही बाहेरची खोटी रुची आपली काय झाली, संपली.
संपली.
म्हणून मला स्वतःचे संस्कार करायचे आहेत. म्हणून कोणते नाही सांगितले, स्वभाव नाही आणि अस्वभाव नाही. स्वभाव नाही आणि सांगितलं संस्कार करण्याची गरज नाही. गुलाबाचा काटा कसा आहे, टोकदार आहे. मग तो जसा टोकदार आहे तर त्या टोकदार असलेल्या काट्याला काय आहे, कुठल्या फॅक्टरीत घालून टोकदार करतो का? लांबून लांबून
तिकडून
मागं मागं. तर गुलाबाचा काटा कसा आहे, टोकदार आहे, त्याला संस्कार करण्याची गरज नाही. आणि तो बाण जो असतो लोखंडाचा, त्याला काय करतो तो लोहार गरम करतो आणि पुष्कळ त्याच्यावर काय करतो, घणगाव घालतो. म्हणजे तिथं काय झालं, त्या बाणाला संस्कार करण्याची गरज आहे लोखंडाच्या, आणि गुलाबाच्या काट्याला संस्कार करण्याची गरज नाही. मग संस्कार करण्याची गरज नाही म्हणला म्हणजे कुठला नाही झाला, स्वभाव नाही. आणि संस्कार करण्याची गरज आहे, मग आपली विकारी पर्याय आहे, त्याला आपण मी न्याय काय, न्याय काय, न्याय काय असं आपण जर जाणू लागलो तर तिथं काय झालं, संस्कार करण्याची गरज आहे.
गरज आहे.
विकारी पर्यायाला गरज आहे आणि त्रिकाली स्वभावाला संस्कार करण्याची गरज नाही. म्हणून आपल्याला जितके आत स्वभावाला जाणण्याचे संस्कार होतात तितकं आपल्याला शांतीच शांती आहे. आणि जितके बाहेरचे संस्कार करतो तितकं काय आहे, अशांतीच अशांती आहे. म्हणून मी माझा भगवान आत्मा आहे, भगवान आत्मा आहे. भग म्हणजे ज्ञान. वान म्हणजे सहित, जसं धनवान म्हणतो तसं भगवान म्हणजे काय घेतलं, मी ज्ञानवान आहे आणि मी माझ्या ज्ञान स्वभावाला जाणलं तर मला संस्कार काय झाले, विभावाचे संस्कार निघून स्वभावाचे संस्कार झाले. आणि जर मी स्वतःला जाणलं नाही तर प्रत्येक क्षणी आपलं काय चाललंय, चुकीचे संस्कार करून आपण संसाराची ट्रीप वाढवतोय. म्हणून मला ह्या संसारामध्ये बिलकुल फिरायचं नाही. आणि जितकं आपण आज स्वभावात राहतो तितकं चार गतीची ट्रीप संपली. आणि जितकं आपण विभाव करतो तितकं चार गती, जसं फुटबॉलचा चेंडू असतो तो जिकडून टाकला तिकडं काय होतो, पायाने फेकतो ना असा, तर ज्या दिशेला टाकतो त्या दिशेला तो जाऊन काय होतो, पडतो. मग तसं इथं आपण काय करतो, कधी मनुष्यगती, कधी देवगती, कधी नरकगती, कधी तिर्यांच्या गती, असं चार गतीमध्ये आपण फिरू लागलो आहे. मग हे फिरणं आता मला नको आहे, म्हणून मला सारखं मी न्यायिक आहे असा अनुभूती घ्यायची आहे. नुसतं न्याय काय न्याय काय बडबड केली तरी शुभभाव झाले. भिंत आहे म्हटलं तर तिथं भिंत जाणतो का आपण? भिंत न म्हणता पण जाणू शकतो. तसं मी ज्ञानमय असं म्हणायचं गरज नाही. आणि ज्ञानमय अशी आपण काय केली, जाणीव केली, आणि असं ज्ञानमय आहे ज्ञानमय आहे असं आपण जाणीव केली तर हे झाले स्वभावाचे संस्कार. म्हणून आपल्याला हे सगळं कशासाठी शिकायचं आहे धर्म, की धर्म is equal to अतिंद्रिय आनंदाने जगण्याची कला, आणि ते सोडून बाकी सगळ्या न कला, कला नसलेल्या नकला.
कला. नकला. नकला.
मग आपण आपल्या स्वभावाला जाणू लागलो तर आपली सगळी दुर्दशा संपली. स्वभावाला जाणलं नाही तर आपली सगळी काय चालू आहे, दुर्दशाच दुर्दशा आहे.
दुर्दशा.
म्हणून
जन्मदिवस काय करायचा? जन्मदिवस कसा सेलिब्रेट करायचा?
जन्मदिवस कसा सेलिब्रेट
कसा साजरा करायचा? जन्मदिवशी सकाळपासनं संध्याकाळपर्यंत ध्यानच करायचं पहिलं. आणि नाही जमलं तर स्वाध्याय करायचं, शिबिर ठेवायचं, ज्ञान शिबिर, आणि अशा रीतीने साजरा करायचा. आणि तसलं ते काहीतरी काय काय करतो आपण, मेणबत्त्या लावायचं, आणि असं एक मुलगा वाकला की सगळं त्याच्या डोक्याला ते आग लागली आणि त्याचं सगळं डोकं जळून गेलं.
मेणबत्ती.
पाहिजे का असलं? म्हणून बर्थडे तर साजरा करण्याची पद्धत नाही आहे. तर आम्ही स्वतःला जाणलं तर, आणि परत बाहेरचा केक आणायचा तयार आणत नाही, कसं काय
कसं काय आता?
घरी.
घरचाच असतो का?
हो.
घरचा पण ते पण चांगलं शुद्ध पद्धतीने करतो का, की दिवसाच केलं, रात्री भिजू घातलं वगैरे काय नाही,
अवश्य.
नाही.
मग शुद्ध पद्धतीने केलं. पण कशाला पाहिजे केक तरी? आपल्याला फक्त स्वभावात राहायचं आहे, ध्यान करायचं आहे, स्वाध्याय करायचा आहे, आणि सगळ्या येणाऱ्यांना काय सांगायचं आहे, सहा द्रव्य, सात तत्व, 9 पदार्थ. मग महाराजजी नेहमी काय म्हणायचे, लग्नामध्ये सगळे जमलेले असतात आणि त्यावेळेस काय करा, तर सगळे जमलेले असतात म्हणल्यावर तिथं 6 द्रव्य, 7 तत्व, 9 पदार्थाची चर्चा करा, एकमेकांना समजावून सांगा. आणि असं जर आपण समजावून सांगू लागलो तर आपोआप धर्माचा काय झाला प्रचार. आणि ते दांडिया खेळ कुठं काय तर कर, आणि रात्रीची वेळ, आणि त्याच्यामध्ये सगळे जीव काय होतात, मरतात. आणि ते बघायला परत जायचं आपण, म्हणजे आणखीन पापच पाप केलं.
अनुमोदना दिली.
म्हणून तसल्या खेळामध्ये पण अडकायचं नाही. आणि जितकं मी न्याय काय न्याय काय न्याय काय असं आपण स्वभावाला जाणतो तितकं आपल्याला आत्ता आपण शांती आणि पुढं पण शांती आहे.
शांतीचा.
आणि स्वभावाला जाणलं नाही तर आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. आणि आता तर काय सारखं घेऊन बसायचं ते मोबाईल. आणि मोबाईलवर काय असतं सगळं स्वभावाचे संस्कार असतात का विभावाचे असतात?
विभावाचे.
विभावाचे. आणि सगळं आता हे सगळं आपल्याला कुठून कळलं? काश्मीरचं असं झालं आणि तसं झालं, मोबाईलमधून.
मोबाईल.
मग आपल्याला तसली वस्तूच नको. मोबाईल म्हणजे नरकाचं द्वार. काय म्हणायचं? मोबाईल is equal to नरकाचं द्वार. आणि जे नरकाला नेते ते वस्तू आपण बाळगायची नाही.
नाही.
म्हणून जितकं आपण स्वभावाला जाणतो तितकं हे सगळे बाहेरचे दंडफंद संपले. आणि स्वभावाला जाणलं तरच आपल्याला मोक्ष मार्गस्थ होता येत आहे. आणि प्रत्येक ग्रंथाचं काल परवा सांगितलं की नाही, समयसारने शांती होते, प्रवचनसारने हरित क्रांती होते, नंतर पंचास्तिकाय वाचलं तर भ्रांती नष्ट होते. आणि अशा रीतीने प्रत्येक ग्रंथ आम्हाला शांतीचा मार्ग दाखवण्यासाठी उपयोगी आहे. पण आम्ही हे सगळे ग्रंथ सोडून काय वाचतोय? बाहेरचं मासिक, अजून काय असतं बाहेर?
न्यूज.
न्यूज. काय असतं त्या न्यूजमध्ये? इकडं मेलं तिकडं मेलं, काय तर झालं, पाऊस पडला, अमकं तमकं, हे सगळ्या खोट्या गोष्टी सांगतात. हा आत्मा वेगळ्या शरीरापासून त्याला जाणं असं सांगितलं का एकदा तरी न्यूजमध्ये? ती खरी न्यूज झाली का? ती खरी न्यूज नाही. म्हणून मला माझ्या आत्मस्वरूपालाच जाणायचं आहे. आणि आत्मस्वरूपाला जाणलं तर माझे हे सगळे खोटे संस्कार संपले. म्हणून आपले संस्कार कसे करायचे? आता ह्यांना सांगितलं, काय नाव आहे, ऋषभ, त्यांना सांगितलं दिवसात जेवायचं, रात्री नाही. लगेच त्यांनी सुरूच केलं. मग आपण सर रात्री जेवत असलो तर रात्री अजिबात जेवायचं नाही. 5:30ला इथनं गेलं की पटकन उरकून घ्यायचं. कधीतरी ह्या पेटीत एकदा घालायचं, मग रात्री घालायचं कशाला? म्हणून 48 मिनिटाचं पाळायचं विशाल. 48 मिनिटाचं कसं पाळायचं? 6 वाजून 48 मिनिटांनी दिवस जाणार असेल तर 6च्या आत आपलं व्हायला पाहिजे.
तर 6च्या आत
कितीला जेवतो आपण?
लवकर जेवतो.
लवकर जेवतो अजित.
48 मिनिटाचं नाही पाळत.
पण आता प्रयत्न करा की, आता तुम्हाला काय तुमच्या हातातच आहे की. जरा उशिरा जाऊन जेवणार ते लवकर, आणि तिथं आपण कोणाला दुसऱ्यांना बसूनच जातो, रिकामं तर राहत नाही दुकान, का बंद करून जातो?
तेच की, म्हणजे कोणतरी कोणतरी असतंच, म्हणून सगळ्यांना संस्कार करायचे.
असतं.
ओम कळलं का? लवकर उरकायचं आणि लवकर केलं तर जेवणात आणि झोपण्यामध्ये 5-6 तासाचं अंतर असेल तर ते शरीर चांगलं राहतं. आणि आत्ता जेवलं आणि लगेच झोपलं तर सगळं शरीर काय झालं, पचनक्रिया बिघडते.
पचनक्रिया बिघडते.
म्हणून आपल्याला जितकं ज्ञान झालं तितकं आपण काय करायला पाहिजे, स्वभाव नयाने शुद्ध आत्म्याला जाणण्याचे संस्कार करायचा. आणि नाही, स्वभाव नयाने संस्कार करण्याची गरज नाही आणि अस्वभाव नयाने संस्कार करायचे म्हणजे विकारी पर्याय होते, त्या विकारी पर्यायाला सारखं मी न्याय काय न्याय काय न्याय काय असे जर आपण संस्कार केले तर सगळी आपली दुर्दशा काय होते, संपते.
संपली.
म्हणून मला माझ्या ज्ञानदर्शन स्वरूप म्हणजे भगवान आत्म्याचीच रुची व्हायला पाहिजे आणि ती रुची झाली तर बाहेरची खोटी रुची काय झाली, संपली.
संपली.
बघा एवढं तर आपल्याला कळू लागलं. म्हणून आत्म्याची रुची केली की बाहेरची खोटी रुची संपली.
संपली.
आणि जर आपण आत्म्याची रुची केली नाही तर सारखं काय करतो, बाहेरची रुची करतो, दंडफंद करतो आणि अनर्थाला प्राप्त होतो.
जातो.
म्हणून काय आहे,
मुनींचे पाच आहार आहे. मुनींच्या पाच आहाराचे विशेष.
मुनींचे
पाच आहाराचे विशेष.
आहार.
विशेष
आहाराचे पाच विशेष.
आहार कसा करायचा?
गोचरी वृत्ती वगैरे म्हणतो ना, ते पाहिजे.
आ?
गोचरी.
गोचर वृत्ती वगैरे तसे.
ती नावं आहेत त्या आहाराला, 5 प्रकार नाही.
पाच कुठले आहार आहेत त्यांना पाहिजे.
नाही नाही, गोचरी वृत्ती वगैरे हे सगळी नावं ठेवलेली आहेत.
गोचरी वृत्ती, भ्रामरी वृत्ती आणि गर्तपूरण. अक्षण भक्षण एक आहे, अजून एक आहे.
त्याच्यात आहे की प्रवचन सारमध्ये जास्त गरिष्ठ पण खायचं नाही. म्हणजे ह्यातनं आपल्या लक्षात काय घ्यायचं आहे की आपण पोट भरण्यासाठी जेवतोय तर जिभेच्या चटकमटकसाठी जेवतोय. मग आपण जर चटकमटक पाहिजे म्हणून तेच खाऊ लागलो तर आपल्याला काय झालं, संस्कार चुकीचे झाले. म्हणून मला फक्त पोट भरायचे. गर्त पुरण म्हणजे खड्डा जसा कोणती वस्तू टाकून भरतो. आता एक बांधकामाच्या वेळेस खोदतात, पाया घेतात आणि पाया घेतल्यानंतर राहिलेला खड्डा काही पण घालून भरून टाकतात. तसं मला माझं पोट खड्ड्यासारखं भरून टाकायचं आहे. म्हणून गर्त पुरण वगैरे असं वेगवेगळ्या पद्धतीने. आणि पौष्टिक खायचं नाही आहे का, तर पौष्टिक खाल्लं की भाव बिघडले. म्हणून जेवढं शरीराला फक्त चालण्यासाठी उपयोगी आहे की ते शरीर संलेखनेपर्यंत जाणार.
तर ते त्या संलेखनेपर्यंत जावं एवढ्यासाठीच फक्त खातो, रुची म्हणून खात नाही. म्हणून मला सारखं स्वभावाची रुची करायची आहे. हा मी चिदानंद म्हणून स्वतःला जाणायचं आहे आणि मी खाणारा नाही, जाणणारा आहे. अनशन स्वभावी, अशन म्हणजे खाणं आणि अनशन म्हणजे न खाणं. माझा न खाणं स्वभाव आहे, जाणणं स्वभाव आहे. आणि असं माझ्या जाणन जाणन स्वभावाला मी जाणलं तर मला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि जर मी न्याय स्वभावाला जाणलं नाही तर आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःख आहे. म्हणून भजनात काय म्हटलंय, नाथ तुम्हारी पूजा में सब स्वाहा करने आया, तुम जैसा बनने के कारण शरण तुम्हारी आया. पंचेंद्रिय का लक्ष्य करूं मैं इस भक्ति में स्वाहा. इंद्र नरेंद्रों के वैभव की चाह करूं मैं स्वाहा.
से अनुपम यज्ञ रचाने आया, तुम जैसा बनने के कारण शरण तुम्हारी आया.
नाथ, हे भगवान, मी तुमची पूजा का करतोय? तर मला तुमच्यासारखं बनायचं आहे. असं पण करतो, असं करून असं करतो, म्हणजे भगवंतांमध्ये अशी गुणवत्ता आहे तशी माझ्यामध्ये पण गुणवत्ता आहे. आणि त्या गुणवत्तेला जाणलं तर सगळी दुर्दशा संपली. मग नाथ तुम्हारी पूजा में सब स्वाहा करने आया आणि तुम जैसा बनने के कारण शरण तुम्हारी आया. मग मी तुमच्यासारखंच बनायचं म्हणून मी तुमची शरण घेतली आहे. आणि मग तिथं मला मग पंचेंद्रियाच्या विषय भोगाची इच्छा नाही, ती पण मला स्वाहा करून टाकायची आहे. त्याच्यानंतर इंद्र नरेंद्रों के वैभव की चाह करू मैं स्वाहा. मला इंद्रासारखं, नरेंद्र म्हणजे चक्रवर्तीसारखं मला वैभव मिळावं अशी पण इच्छा नाही. मग मी माझ्या अनंत गुणांच्या वैभवाला जाणलं तर बाहेरची कोणतीच खोटी इच्छा राहत नाही. आणि जर बाहेरची आपण इच्छा केली तर आपलं काय जीवन वाया चाललं आहे. म्हणून कसं आहे की चाह गई चिंता घटी मनुजा बेपरवा, एक चाह घट गई तो शाहनपती शाह. चाह गई, इच्छा गेली म्हणजे इच्छा गेली, चिंत्याबरोबर चिंता पण संपली. आणि मनुष्य कसा होतो? बेपर्वा. मग एक चाह घट गई तो शाहनपती शाह. एक इच्छा संपली तर तो बादशहाचा बादशाह होतो. म्हणून मला आत्मवैभवाचीच रुची करायची, आत्मवैभव सोडून मला बाहेरचं काहीच नको. आणि जितकं आपण आत्मवैभवाची रुची करतो तितकंच काय आहे, शांत आहे. आणि जितकं बाहेरचं आपण सगळे काय करतो, सगळे लोक फॅशन करतात, तसं अंधफंद करायला शिकलो तर आपल्याला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. बघा, एक मुलगी अशी खूप सोन्याने मढलेली आहे, नवीनच लग्न झालं आहे आणि भावाबरोबर चालली. आणि तेवढ्यात त्या डाकूने काय केलं, बसमध्ये प्रवेश केला आणि एकदम तिच्यावर हल्ला करून तिला काय केलं, ओढत ओढत तो जंगलाच्या दिशेने निघाला. आणि मग तिथं तो भाऊ म्हणतो, कोण नाही का माझ्या बहिणीला वाचवण्यासाठी इथं? आणि मग तेवढ्यात एक मनुष्य उठला आणि म्हणाला, मी बघतो. आणि मी बघतो म्हटलं आणि त्यांनी काय केलं, कोणाच्या तर अंगावर कांबळ वगैरे होती ती घेतली आणि असा असा तो चालत चाललाय म्हशीसारखा. आणि मग त्या म्हशीसारखं चालत चाललाय आणि मग तो तिथं त्या डाकूजवळ गेल्यावर तो म्हणतो, हा रस्ता कुठं जातो? आणि त्याला उत्तर देण्यासाठी त्यांनी असं मान वळवली की त्याचा सोटाच त्याच्यात बसला आणि तो तिथंच पडला. आणि मग त्या मुलीला त्यांनी काय केलं, ती तर बेशुद्ध झाली होती हे सगळं असलं बघून. आणि तिला काय केलं, तिथनं नेलं दुसरीकडं आणि तिला शुद्धीवर वगैरे आणलं आणि तिच्या भावाकडं देऊन टाकलं. मग त्या डाकूने का तसं केलं, त्याच्या अंगावरचं सोनं बघून. मग कोण कशासाठी कोण कशासाठी सगळी दुर्दशा करतात. म्हणून आपल्याला काहीच नको. सोनं म्हणजे काय, सहन तो मी नव्हे. आणि सोनं म्हणजे काय, पृथ्वी काय जीवाचं प्रेत, डेड बॉडी. आणि आपल्याला किती तोळ्यांमुळे आपण जास्त आनंद मानला तर काय झालं, चुकलं. तर मला त्या सोन्याची रुची नको, मला माझ्या अनंत गुणांच्या वैभवाची रुची करायची आहे. आणि असं रुची केली तर सगळी दुर्दशा.